तर नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Mitra या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, महिला व बालविकास विभाग नांदेड या ठिकाणी जी आहे ती भरती निघालेली आहे. तर यासाठी किती जागा आहेत तर पाहू शकता तुम्ही या ठिकाणी तीस जागांसाठी मित्रांनो ही जी भरती आहे ती होत आहे. पदाचं जे नाव आहे ते अंगणवाडी मदतनीस आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता जी मागितलेली आहे ती आहे बारावी plus M S C I T. बारावी आणि M S C I T जर तुमचं झालेलं असेल तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी अर्ज करू शकता. शेवटची जी तारीख आहे मित्रांनो ती आहे चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. या ठिकाणी तुम्हाला कुठल्याच प्रकारची जी फी आहे अर्ज भरण्यासाठी ती मागितलेली नाही. वयोमर्यादा या ठिकाणी दिलेली आहे अठरा ते पस्तीस वर्ष आणि शेवटची जी तारीख आहे अर्ज करण्याची ती आहे चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तुम्हाला जो अर्ज आहे तो ऑफलाईन पद्धतीनं जो दिलेला पत्ता आहे त्यावर पाठवायचा आहे. यासाठी आवश्यक कागदपत्र तुम्हाला काय काय मागितले जातील तर बघा, बारावीचं गुणपत्रक जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी मागितलं जाणार आहे. रहिवासी प्रमाणपत्र, वयाचा जो दाखला आहे त्यामध्ये टी सी, जन्म प्रमाणपत्र तुम्हाला मागितलं जाऊ शकते. M S C I T प्रमाणपत्र जर त्या ठिकाणी लागू असेल तर तुम्हाला ते द्यावंच लागेल. जात प्रमाणपत्र जर लागू असेल तर आणि पासपोर्ट साईज फोटो हे सर्व डॉक्युमेंट इम्पॉर्टंट कागदपत्र तुम्हाला त्या ठिकाणी मागितले जातील. अर्ज करण्याचा जो पत्ता आहे तो मित्रांनो या ठिकाणी दिलेला आहे. पी डी एफमध्ये सुद्धा तो पत्ता जो आहे मेन्शन केलेला आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तो पाहू शकता. बाल विकास प्रकल्प अधिकारी, होमसा सोसायटी, घर क्रमांक एकशे एकशे चौदा, गणेशनगर, नांदेड. हा जो पत्ता आहे या पत्त्यावर तुम्हाला जो अर्ज आहे तो पाठवायचा आहे. जी जाहिरात आहे तिचा जो पी डी एफ आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो चेक करू शकता आणि नक्कीच अर्ज करू शकता. जर तुम्ही नांदेडमधील असाल तर तुमच्यासाठी ही इम्पॉर्टंट भरती आहे.